चमचमीत झणझणीत आणि तरीदार कोळंबीचा रस्सा तयार आहे खाण्यासाठी. यात मी दुधीसुद्धा घातलेला आहे. ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन आहे ती नक्की प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, Sarika's Recipe and vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोळंबीचा रस्सा. त्यासाठी इथे मी कोळंबी स्वच्छ धुवून तिचा काळा धागा असतो तो काढून घेतलेला आहे. कोळंबीच्या रस्स्यासाठी इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. हळद, आगरी मसाला, गरम मसाला, दुधी घेतलेला आहे मी. या रश्श्यामध्ये आपण दुधी घालणार आहोत. चिंचेचा कोळ, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा खोबऱ्याचं वाटण आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. त्यात आता आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊ. 2 चमच घालतो. पेस्ट चांगली तेलामध्ये शिजवून घेऊ. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ त्यात. 1 चम्मच मीठ घालून घेते टोमॅटोवर. टोमॅटो चांगला मऊ शिजवून घेऊ आपण. टोमॅटो चांगला मऊ शिजलेला आहे. आता यात मसाले घालून घेते. हळद घालते अर्धा चम्मच, आगरी मसाला 2 चम्मच घालते, गरम मसाला अर्धा चम्मच. मसाले चांगले तेलामध्ये मिक्स करून घेते. ग्रेव्हीला छान असा रंग आलेला आहे मसाल्यांचा. यात आता मी कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेते. 2 मोठे चम्मच घातलेला आहे.
वाटण पण चांगलं शिजवून घेऊ तेल सुटेपर्यंत. थोडं पाणी घालून घेते म्हणजे वाटण चांगलं शिजेल. वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण कोळंबी घालून घेऊ. चांगले मिक्स करून घेते. यात आता आपण दुधी घालून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काय हरकत नाही. ते मला आवडतंय म्हणून मी घातलेलं आहे. आता पाणी घालून घेते मी. थोडं एक वेळ मिक्स करून घेऊ आपण. आता 10 ते 15 मिनिटाच्या नंतर यात आता आपण चिंचेचा कोळ घालून घेऊ. आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घेते. चमचमीत झणझणीत असा कोळंबीचा रस्सा तयार आहे. तुम्ही हा रस्सा भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चमचमीत झणझणीत आणि तरीदार कोळंबीचा रस्सा तयार आहे खाण्यासाठी. यात मी दुधीसुद्धा घातलेला आहे. ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन आहे ती नक्की प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.